नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या super master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टीईटी ही परीक्षा पास करण्यासाठी आपण कोणकोणत्या पुस्तकातून अभ्यास केला पाहिजे याबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे की कोणती पुस्तक वाचून आपल्याला टीईटी परीक्षा पास करायची आहे. तर मित्रांनो, मला बरेचसे कॉल्स आणि मेसेज त्याद्वारे विचारणा झाली आहे की टीईटीसाठी कोणती पुस्तक घेऊ, टीईटीसाठी कोणती पुस्तक मी वाचू. तर या व्हिडिओमध्ये टीईटी परीक्षा पास करण्यासाठी कोणत्या पुस्तकातून अभ्यास करायचा ते आपण सविस्तरपणे यामध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझे स्वतःचे अनुभव आणि मी कोणत्या पुस्तकातून अभ्यास केला होता ते संपूर्ण डिटेल्समध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण मित्रांनो यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण प्रत्येक विषयासाठी सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. पहा, टीईटी परीक्षा पास करण्यासाठी कोणतंही एका प्रकाशनाचं किंवा एक पुस्तक घेऊन चालणार नाही. कारण बघा मित्रांनो, एका पुस्तकामध्ये किंवा कोणत्याही एका प्रकाशनाचे, मला प्रकाशनाचे नावसुद्धा बरेचसे या ठिकाणी विद्यार्थ्यांनी विचारलेलं आहेत, परंतु त्यामध्ये एका प्रकाशनाच्या पुस्तकात सगळ्यात पहिले बालमानसशास्त्र, मराठी, गणित, इंग्रजी, परिसर अभ्यास हे तुमचे सगळीच्या सगळे विषय जर त्यामध्ये जर येत असतील तर त्यामध्ये काय डिटेल्स आणि कशी माहिती राहणार आहे, ठीक आहे. ते काय करतात तर स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून सरसकट अभ्यासक्रम त्यामध्ये दिलेला असतो. त्यासाठी टीईटी परीक्षा ही पास करायची असेल तर एक्झॅक्ट तुम्हाला अभ्यास करावा लागेल. प्रत्येक विषयाचा विषयनिहाय अभ्यास केला तरच टीईटी परीक्षा आपण पास करू शकतो. अन्यथा मित्रांनो, आपण जर सरसकट अभ्यास केला तर टीईटी परीक्षा पास करणे अवघड जाईल. कारण काय होईल तर पायाला दुखणं आणि डोक्याला बाम अशासारखा आपण या ठिकाणी अभ्यास करतो, म्हणजे अभ्यास करतो आपण दुसरा आणि परीक्षेमध्ये येते वेगळ्याच पुस्तकातून. त्यामुळे नेमका अभ्यास कुठून करायचा तर ते मी तुम्हाला सांगत आहे. बघा, पेपर क्रमांक 1 पहिली ते पाचवीसाठी कंपल्सरी, त्यानंतर सहावी ते आठवीला विज्ञान व गणित आणि सामाजिक शास्त्रे या विषयांसाठी सुद्धा. तर बघा, तर सर्वात आधी आपण विचार करूया बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाचा. मित्रांनो, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयासाठी तुम्हाला जे प्रकाशन आहेत त्यापेक्षा जे डीएडला किंवा बीएडला जे पाठ्यक्रम होता, डीएडला आणि बीएडला जो पाठ्यक्रम होता त्या पाठ्यक्रमावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात. त्यामधील संपूर्ण बेसिक कन्सेप्ट, त्यामधील उपपत्ती, सिद्धांत सगळेच्या सगळे तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करायचे आहेत, तेच मित्रांनो परीक्षेमध्ये विचारलेलं असते. आता मी तुम्हाला या ठिकाणी एक सांगेन की जे फडके प्रकाशनाचं जुनं पुस्तक होतं बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाचं, तर फडके प्रकाशनाचं जुनं पुस्तक तुम्ही जर रेफर केला तर मित्रांनो त्यामधून अत्यंत योग्य अशी माहिती तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला बालमानसशास्त्र या विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क घेता येतील. ठीक आहे, त्यानंतर आपण वळूया प्रथम भाषा मराठी. ठीक आहे, प्रथम भाषा मराठी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला जे पुस्तक रेफर करून सांगणार आहे त्यामध्ये मी कोणाचाही या ठिकाणी प्रचार करणार नाही किंवा काही नाही, तर ते एक अभ्यासाच्या दृष्टिकोनातून सोयीस्कर जावं यासाठी तुम्हाला मी दोन पुस्तकं सांगणार आहे. मराठी या विषयामध्ये तुम्हाला बाळासाहेब शिंदे सर यांचं मराठी व्याकरण किंवा मोरा वाडिंबे सर यांचं सुगम मराठी व्याकरण व लेखन असं एक पुस्तक येते. या दोन्ही म्हणजे दोनपैकी तुम्हाला जे बेटर वाटेल, तुम्हाला जे पटेल, तुम्हाला जी भाषा समजण्यासाठी सोयीस्कर जाईल ते पुस्तक वाचा. त्यानंतर त्यामध्ये व्याकरणाव्यतिरिक्त जे अवांतर ज्या काही गोष्टी दिलेल्या असतात शब्दसंग्रहावरचे किंवा इतर वाक्यप्रचार, म्हणी वगैरे वगैरे, ते सुद्धा जास्तीत जास्त तुम्हाला वाचायचे आहे. त्या दोन्ही पुस्तकामध्ये छान दिलेले आहेत. आताचे जे नवीन पुस्तक आहे त्यामध्ये व्यवस्थित त्या ठिकाणी त्यांनी छापलेलं आहे किंवा ती माहिती त्यामध्ये त्यांनी ॲड केलेली आहे. तर मोरा वाडिंबे सर किंवा बाळासाहेब शिंदे सर यांचं तुम्ही दोनपैकी कोणतंही एक पुस्तक वाचलं तरी तुम्हाला मराठी या विषयात त्या बाहेर प्रश्न जाणारच नाही, एक्झॅक्ट त्यामधूनच प्रश्न विचारलेले असतात. त्यानंतर मित्रांनो आपण जाऊया इंग्रजी या विषयाकडे. तर इंग्रजी हा विषय संपूर्ण महाराष्ट्रातीलच विद्यार्थ्यांना खूपच हार्ड जातो, म्हणजे कठीण जातो. इंग्रजी एकदम डोक्याच्या बाहेरचा विषय जातो. मॅक्झिमम मुलांना हा इंग्रजी कठीण असतो, तर कमीत कमी मुलांनाच फक्त इंग्रजी जमतो. त्यामुळे मित्रांनो इंग्रजीसाठी तुम्हाला युनिक अकॅडमीचं एक पुस्तक आहे, बहुतेक MJ Shaikh sir म्हणून त्यांचं एक, आणि जे बाळासाहेब शिंदे सर आहेत यांचं एक इंग्लिश ग्रामर म्हणून नावाचं पुस्तक येते. त्या पुस्तकातून तुम्ही इंग्रजी ग्रामरचा अभ्यास करा, एक्झॅक्ट तुम्हाला त्या पुस्तकाचा नक्कीच फायदा होईल. त्यानंतर तुम्हाला वाचायचं आहे गणित. तर गणितासाठी जर महाराष्ट्र TET जर असेल तर गणितासाठी मी बेस्ट पर्याय सांगणार आहे, कारण मी स्वतः त्याच्यातून अनुभवलेला आहे आणि 30 पैकी गणितामध्ये 30 पैकी 30ही गुण मी घेतलेले आहेत. तर गणित या विषयासाठी जे कोकिळा प्रकाशनचं जे पुस्तक असते, नितीन महाले सर यांच्या कोकिळा प्रकाशन या पुस्तकाचा जर तुम्ही डिटेल्स अभ्यास केलात तर तुम्हाला कुठेही भटकायची गरज पडणार नाही. त्यानंतर राहिला मित्रांनो परिसर अभ्यास या विषयासाठी. तर परिसर अभ्यास या विषयासाठी कोणते कोणते पुस्तकं रेफर करायचे आहेत, तर यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त पुस्तकं वाचायची आहेत. ती कोणती, तर इयत्ता चौथीपासून ते आठव्या वर्गापर्यंत, इयत्ता चौथीपासून ते आठव्या वर्गापर्यंतची इतिहास, भूगोल म्हणजे परिसर अभ्यासाची आणि विज्ञानाची पुस्तकं तुम्हाला रेफर करायची आहेत. प्रत्येक परीक्षेत हमखास त्यामधूनच प्रश्न विचारलेला असतो, त्या बाहेरच प्रश्न जात नाही. त्यामुळे तुम्हाला आपण काय करतो तर एखाद्या प्रकाशनाची पुस्तक वाचतो, त्या प्रकाशनाच्या पुस्तकामध्ये तीच माहिती दिलेली नसते जी परीक्षेला येते. आणि परीक्षेला कुठून प्रश्न विचारते तर जे तिसरी चौथीपासूनचा ते आठवीपर्यंतचा जो इतिहास, भूगोल आणि विज्ञानाचा जो अभ्यासक्रम आहे त्यामधून मित्रांनो जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले असतात. त्यामुळे जर तुम्हाला परिसर अभ्यास या विषयामध्ये जास्तीत जास्त किंवा 25+ गुण घ्यायचे असतील तर ही पुस्तकं वाचावीच लागेल. आणि या पुस्तकामध्ये अगदी सोप्या भाषेत मांडणी केलेली असते, ते तुम्हाला सहज शक्य होते. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास यावर तुम्हाला जवळपास 4 ते 5 प्रश्न विचारलेले असतात. त्याच्यातला हमखास प्रश्न सांगतो मी तुम्हाला. एक प्रश्न किल्ल्यांवरचा असतो आणि एक असतो राज्याभिषेकावरचा एखादा प्रश्न असतोच असतो. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला होता तेव्हा नेमका कोणकोणत्या गोष्टी त्या ठिकाणी घडल्या होत्या त्यावर संदर्भात एक प्रश्न विचारतो. आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ल्याच्या काळातील जे किल्ले आहेत त्या किल्ल्यांवर आधारित एक तरी प्रश्न हमखास येतोच येतो. त्यानंतर पेपर क्रमांक 2 साठी मित्रांनो, पेपर क्रमांक 2 साठी तुम्हाला ऑप्शनल विषय असतात, त्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हा 90 गुणांचा जो असतो तो सेम असतो. फक्त काय होते तर पेपर क्रमांक 1ला प्रश्नांची काठिण्य पातळी थोडी कमी असते, तर पेपर क्रमांक 2ला प्रश्नांची काठिण्य पातळी ही वाढवलेली असते. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला तीच पुस्तकं रेफर करायची आहेत, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र मराठी आणि इंग्रजीसाठी. आता राहिला तुम्हाला परिसर अभ्यास, सॉरी, सामाजिक शास्त्रे आणि गणित विज्ञानवाल्यांसाठी. तर गणित विज्ञानवाल्यांसाठी गणितासाठी मित्रांनो तुम्हाला गणिताची बुक रेफर करायची आहे. त्यानंतर तुम्हाला राहिला विज्ञानचा, तर विज्ञान या विषयासाठी तुम्हाला इयत्ता 8, 9, 10 या वर्गांचा विज्ञान वाचणं अनिवार्य आहे, कारण त्यामध्ये तुम्हाला डिटेल्समध्ये दिलेलं असते. त्यामधूनच तुम्हाला TETच्या पेपर क्रमांक 2 मध्ये प्रश्न विचारलेले आहेत. आजपर्यंत जे प्रश्न विचारलेले आहेत ते गणित व विज्ञानवाल्यांसाठी TET साठी जे प्रश्न विचारले आहेत ते पेपर क्रमांक 2 ला आलेले जे सर्वच्या सर्व प्रश्न आहेत ते आहेत क्रमिक पाठ्यपुस्तकातून, म्हणजे महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ पुणे यांच्याकडून जे प्रकाशित पुस्तके असतात त्यामधूनच प्रश्न विचारलेला असतो. आणि तुम्हाला सामाजिक शास्त्रे या विषयाचा जर अभ्यास करायचा आहे तर 8वी, 9वी, 10वीचा इतिहास भूगोल वाचा. 8वी, 9वीच्या 10वीच्या इतिहास भूगोलामधून नोट्स काढा, त्यामधूनच तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात, त्यावरच तुम्हाला प्रश्न या ठिकाणी परीक्षेमध्ये येणार आहेत. तर मित्रांनो पहा, पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 साठी प्रत्येक विषयासाठी कोणकोणती पुस्तकं वाचायची आहेत ते तुम्हाला स्वतंत्र वाचायची आहेत. कोणत्याही एकाच पुस्तकात जर मराठी, गणित, मानसशास्त्र, परिसर अभ्यास, विज्ञान हा सगळा जर त्या ठिकाणी जर एकंदरीत पूर्ण जर मटेरियल हे असेल तर त्यामध्ये किती तुम्हाला डिटेल्स माहिती मिळणार आहे किंवा किती परीक्षाभिमुख एक्झॅक्ट माहिती मिळणार आहे हे तुम्ही लक्षात घ्या. आणि तुम्हाला प्रत्येक विषयाचा पार्टेशन करून सेपरेट सेपरेट अभ्यास करायचा आहे, तेव्हाच आपण टीईटी पास करणे शक्य होईल. अन्यथा मित्रांनो 2013 पासून ते 2021 पर्यंतचा तुम्हाला आजपर्यंतचा इतिहास माहीतच आहे टीईटीचा रिझल्ट किती लागला. जर असं असतं की एखाद्याच पुस्तकातून वाचून जर आपण टीईटी पास केला असता तर आजपर्यंत बरेच उमेदवार टीईटी पास झाले असते. डीएड बीएड धारकांपैकी अत्यंत कमी असा आकडा आहे टीईटी पात्र होण्याचा. तर अपेक्षा करतो की तुम्ही याच रूलने जर फॉलो केलात तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे तुमचे कोणी जवळचे डीएड बीएड धारक मित्र आहेत त्यांना या व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.